इयत्ता पाचवी ते दहावी, विषय सामान्य ज्ञान, घटक जगातील व भारतातील पहिले. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, अंटार्क्टिका खंडावरील भारताचे पहिले संशोधन केंद्र कोणते? पर्याय 1 यमुना, 2 मैत्री, 3 भारती, 4 दक्षिण गंगोत्री. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 दक्षिण गंगोत्री. प्रश्न दुसरा, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण? पर्याय 1 नील आर्मस्ट्रॉंग, 2 युरी गागारिन, 3 राकेश शर्मा, 4 रिचर्ड पार्कर. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 नील आर्मस्ट्रॉंग. प्रश्न तिसरा, माउंट एव्हरेस्टवर जाणारा पहिला व्यक्ती कोण? पर्याय 1 रेनॉल्ड मेस्नर, 2 तेनसिंग नोर्गे, 3 एडमंड हिलरी, 4 बचेंद्री पाल. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 शेर्पा तेन्झिंग नोर्गे. प्रश्न चौथा, भारतातील पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे केव्हा सुरू झाली? पर्याय 1 1856, 2 1852, 3 1835, 4 1853. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 1853. प्रश्न पाचवा, भारताचा शोध प्रथम कोणी लावला? पर्याय 1 कोलंबस, 2 वास्को the gamma, 3 Dalhousie, 4 Akbar. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 वास्को the gamma. प्रश्न सहावा, नोबेल पुरस्कार विजेते पहिले भारतीय कोण? पर्याय 1 डॉक्टर अमर्त्य सेन, 2 मदर तेरेसा, 3 रवींद्रनाथ टागोर, 4 कैलास सत्यार्थी.
बरोबर उत्तर आहे पर्याय 3, रवींद्रनाथ टागोर. प्रश्न सातवा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण? पर्याय 1 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 4 इंदिरा गांधी. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. प्रश्न आठवा, मंगळ ग्रहावर जाणारा जगातील पहिला देश कोणता? पर्याय 1 जपान, 2 भारत, 3 अमेरिका, 4 रशिया. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 अमेरिका. प्रश्न नववा, जगातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण? पर्याय 1 सिरिमाओ भंडारनायके, 2 इंदिरा गांधी, 3 चंद्रिका कुमारतुंगा, 4 मार्गारेट थॅचर. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 सिरिमाओ भंडारनायके. प्रश्न दहावा, भारतातील पहिले विद्यापीठ कोणते? पर्याय 1 मुंबई, 2 नालंदा, 3 दिल्ली, 4 कलकत्ता. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 नालंदा. प्रश्न 11वा, 0 या संख्येचा शोध प्रथम कोणत्या देशाने लावला? पर्याय 1 जर्मनी, 2 इंग्लंड, 3 भारत, 4 ब्राझील. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.